Navi Mumbai तील 1225 कोटी रुपयाच्या विविध प्रकल्पाचे भूमिपूजन आणि 248 कोटी रुपयांच्या कामाचे लोकार्पण शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले. यामध्ये घणसोली ऐरोली खाडीपूल तसेच ऐरोली येथील छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याचा शिलान्यास करण्यात आला. यावेळी ShivSena जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी ऐरोली या ठिकाणी जल्लोष साजरा करत नागरिकांना या सर्व नागरी कामाचा भूमिपूजन LED स्क्रीनवर थेट लाईव्ह दाखवला. तसेच ढोल ताशा पथक लेझिमचे आयोजन करत आनंद साजरा केला. यावेळी जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी सांगितले की जो पाठपुरावा केला त्यासाठी खूप मेहनत घेतली आणि आज ते फळाला आलं आहे.
तर गेले 2015ची निवडणूक झाल्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने या ऐरोलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही महापालिकेमध्ये या विभागाचा नगरसेवक ममित चौगुले असेल, मी ऑपोजिशन लीडर असेल, मागे लागून शिवाजी महाराजांचं स्मारक ऐरोलीत बनवायचंच हा आम्ही एक ध्यास घेतला होता, पण त्यासाठी जागा अवेलेबल होत नव्हती. माननीय मुख्यमंत्री त्यावेळेचे नगरविकास मुख्यमंत्री, त्यांना ही सर्व संकल्पना सांगितली. त्यांनी सांगितले फार चांगली संकल्पना विजय, करूया. तर जागा अवेलेबल होत होती, त्यांनी सिडकोमार्फत त्यांनी जागा अवेलेबल करून दिली, नगरपालिकेला हस्तांतरण करायला लावले आणि आज हे जो आज हा शिवस्मारक उभा राहतोय तो एक उभा राहतोय आणि त्याच्या पलीकडे जाऊन जो ऐरोली घनसोली जो ब्रिज बनतोय हा ममीच्या वॉर्डमधनंच जातोय, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही फार कष्ट घेतले. जे नगरपालिकेचे अधिकारी असतील, त्यावेळेचे सर्व लोक, त्या आमचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही मागे लागून याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले आणि ते दोन्ही स्वप्न ऐरोलीकरांचे साकार होतात. ऐरोली घनसोली ब्रिज होतोय आणि शिवाजी महाराजांचं स्मारक हे MMR एरियामध्ये नसेल एवढं मोठं स्मारक हे उभं राहत आहे, हे आमच्यासाठी आमच्या आयुष्याला सार्थक लागण्यासारखं आहे. हे आयकॉनिकच प्रकल्प आहे, दोन्ही आयकॉनिक प्रकल्प. आता तुम्ही जो ऐरोली घनसोली जो ब्रिज आहे, फक्त तिथं ब्रिज नाही ठेवलं आहे, त्या ब्रिजवरती फ्लॅमिंगोला बघण्यासाठी एक आपण गॅलरीसुद्धा तिथे ठेवलेली आहे की त्याच्या माध्यमातून तुम्ही ब्रिजवर उभा राहून एक साईडला उभं राहून तुम्ही फ्लॅमिंगो वगैरे बघू शकता. अशा पद्धतीने केलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ते केलेलं आहे. तो आमचा तो पाठपुरावा आहे आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही घेतलेली ती मेहनत आहे. शेवटी या ते आपण ज्या नगरात राहतो त्या नगरामध्ये नगरातील लोकांचं काय याच्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. ते भविष्य बघून आम्ही लोकांनी ते चांगली कामं केली.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजव्यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.